नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. तर आज ज्या बागेमध्ये आपण पाहतोय तर बघा, बऱ्याच लोकांचं बाग कमी फुटलं आहे, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के आणि काहींचं बिलकुल नाही. तर आता इथे आपल्याला काय दिसते, जे डोळे मी तुम्हाला सांगतोय की डोळे मागं राहिले यावेळेस बरेचसे नवतीवर बाग गेलं आहे, पण डोळे अजून शिल्लक आहे. तर इथे आपल्याला हे बघायला मिळतं आहे. त्याच्यानंतर काही झाडांमध्ये कळी सेट झालेली. आता इथे फुलं आपल्याला दिसणार नाही, फुलं येऊन बराच काळ निघून गेलेला आहे, हिरवेगार फळं झालेले आहे. या बागेत आपण दर एक पंधरा दिवसाला लक्ष ठेवून आहे, पण आत्ताशी पाऊस मागच्या दोन तीन दिवसाआधी झाला आहे, त्यामुळं आता इथून पुढं एक सहा दिवसामध्ये आपल्याला याचा कळेल की इथे कुठे किती फुटणार आहे बाग अजून. तर इथे बघा, आपल्याला अजून काय सेटिंग दिसत नाही आहे. सेटिंग ही आता हिरवी हिरवा दाणा असल्यामुळं ते आपल्या नजरेआड होते, त्यामुळं शेतकरी बांधवांनी फुलं पाकळी गळताना जे बघितलं आहे तेच महत्त्वाचं आहे. आता इथे जे एक फुल दिसते, इकडे आतमध्ये जे आपल्याला दोन फुलं दिसते, दोन फळं दिसते, तीन फळं दिसते, इकडे बघा अजून असे. आता हे वरच्या लेवलवर ह्या झाडाकडे जर बघितलं तर हे भरपूर असणार आहे. अशा वर टोकाला आधीमधी बरेच असते, फक्त पाकळी गळताना आपलं लक्ष राहिलं पाहिजे आणि जे जर नसेल तर मग बाग किती फुटला याचा अंदाज लावणं खूप कठीण आहे. आणि हे जे तुम्हाला डोळे दिसते, हे जे हिरवे पानं आहे, डार्क हिरवे पानं आहे आणि त्याच्या मागचे जे डोळे शिल्लक आहे त्याच्यामधून आपल्याला पुढचा चान्स घ्यायचा आहे. एक पुढच्या दहा दिवसात ते गोष्ट होऊ शकते आणि ते जर नाही झाली तर मग आपल्याला म्हणायचं आहे बाग फेल गेला आहे. आणि हे बघा, इथे आपल्याला जे फळं दिसत राहिले हे आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपल्याला बागेचं ऑब्झर्वेशन करून ठरवायचं आहे की आपला बाग किती टक्के फुटला आहे. बाग आता नव्हती मॅच्युअर व्हायला लागलेली, बघा अंतर चांगलं आहे या बागेचं. आणि इथे बघा, आपण आता ह्या झाडात जर बघितलं इथे चांगली सेटिंग झालेली आहे बघा. अशा म्हणजे एक पन्नास टक्के झाडामध्ये चांगली सेटिंग झाली आहे आणि पन्नास टक्के झाडाचे बरेचसे डोळे अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळं आपण एक अजून चान्स घेऊ शकतो याच्यामध्ये फुटण्याचा. डायरेक्ट ठरवता येणार नाही की बाग आपला फेल गेला आहे, पन्नास टक्के तर फेल गेला असं म्हणू शकतो, पण अजून याच्यामध्ये आपल्याला काढायला चान्स आहे. आणि हे जे पानं कुरतडण्याचा विषय आहे हा एक लक्षात ठेवला पाहिजे आपण आणि याच्यावर लवकरात लवकर नियंत्रण हे आणलं पाहिजे. धन्यवाद.